पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवला हरियाणातल्या बलाली गावात जन्मलेल्या एका महिला खेळाडूची ही गोष्ट आहे, जी आपल्या हिमतीच्या, मेहनतीच्या आणि जिद्दीच्या बळावर जगातल्या सर्वोत्तम महिला खेळाडूंपैकी एक बनली. ती गीता बबिता यांची चुलत बहीण म्हणजे महावीर फोगाट यांची पुतणी. महावीर फोगाट हे गीता बबिताचे वडील. या त्याच गीता बबिता आहेत ज्या दंगल सिनेमामुळे भारतातच नाही तर जगभर प्रसिद्ध झाल्या. होय, आपण बोलतोय विनेश फोगाटबद्दल. विनेश फोगाट ब्रिजभूषण सिंहवर लैंगिक छळ केल्याचा आरोप केल्यानंतर जंतर मंतरवर आंदोलनादरम्यान तिची झालेली फरफट ते आता ऑलिम्पिकच्या मॅटवर नंबर वन ला चिटपट करण्यापर्यंतचा तिचा हा प्रवास. पण ती पॅरिस ऑलिम्पिकमध्ये गोल्ड फायनल खेळू शकणार नाहीये. हा तिच्यासाठी आणि आपल्या देशासाठी मोठा धक्का मानला जातो. कसा आहे तिचा संघर्ष, का ती ऑलिम्पिक गेम्स मधून बाहेर पडली, या सर्व गोष्टींचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. वीस बावीस वर्षांपूर्वी हरियाणाच्या लहानशा गावातल्या मुलींनी कुस्ती खेळणं, त्यांना कुस्ती खेळायला शिकवणं याचा कोणी स्वप्नातही विचार केला नसेल. पितृसत्ताक विचारसरणी नासानासात भिनली होती. तेव्हा या फोगाट बहिणींचे केस कापलेले असायचे मुलासारखे. त्या शॉर्ट्स घालून सराव करायला जायच्या. शेजारच्या बायका त्यांच्या आईला घेऊन म्हणायच्या, कमीत कमी फुल पॅन्ट तरी घालायला द्या. तिचा आणि आईवडिलांचा हा संघर्ष विनेशने फार जवळून पाहिलाय आणि फक्त पाहिलाच नाही तर तिने सुद्धा तो जगलाय. वडील जिवंत होते तोवर सगळं ठीक होतं. विनेशला खेळताना बघून त्यांना खूप आनंद व्हायचा, पण त्यांच्या मृत्यूनंतर सगळं बदल. गावातले लोक विनेशच्या आईला म्हणायचे की तिचं आता लग्न लावून द्या, गीता बबिताची गोष्ट वेगळी आहे, त्या खेळू शकतात कारण त्यांचे वडील जिवंत आहेत. पण तिच्या आईने साफ सांगून टाकलं की माझी मुलगी कुस्ती खेळणार. हळूहळू विनेशच्या मेहनतीला फळ आलं. गावातून निघून ती राष्ट्रीय स्तरावर पदक जिंकायला लागली. विनेशनं आपल्या आईसाठी गावात अलिशान घर बांधलं. तिच्या आयुष्यात टर्निंग पॉइंट आला जेव्हा एकोणीस वर्षाच्या विनेशने कॉमनवेल्थ गेम्समध्ये गोल्ड मेडल जिंकलं. इंटरनॅशनल लेव्हलला एका नव्या महिला कुस्तीपटूचा उदय झाला होता. प्रत्येक खेळाडू सारखंच विनेशलाही हरायला अजिबात आवडत नाही. कॉमनवेल्थ नंतर विनेश दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकमध्ये सहभागी झाली. तेव्हा तिचं पदक पक्क समजलं जात होतं, पण नशिबात काहीतरी वेगळं लिहिलं होतं. क्वार्टर फायनलमध्ये विनेश जायबंदी झाली. सामना सोडून स्ट्रेचरवरून बाहेर पडताना विनेशच्या ऑलिम्पिकच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला होता. रिओ ऑलिम्पिकमध्ये जखमी झाल्यानंतर विनेशची सर्जरी झाली. नंतर तिने आंतरराष्ट्रीय स्तरावर पुनरागमनही केलं. काही वेळा यश आलं, काही वेळा अपयश. दोन हजार अठराच्या एशियन गेम्समध्ये सुवर्ण पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला बनली. खरं तर गेल्या वर्षापासून विनेश चर्चेत आहे. तिने भाजप खासदार आणि भारतीय कुस्ती महासंघाचे तत्कालीन अध्यक्ष बृजभूषण सिंह यांच्या विरोधातील पैलवानांनी पुकारलेल्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. सिंह यांच्यावर काही महिला पैलवानांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप केला आहे. सरकारने बृजभूषण सिंह यांच्यावर योग्य कारवाई न केल्याने तिने काही महिन्यांपूर्वीच अर्जुन पुरस्कार परत केला होता. त्यानंतर यंदा कझाकिस्तानमधील बिश्केक येथे ऑलिम्पिक पात्रतेसाठी सामने झाले होते. तेव्हा विनेशने आपलं ऑलिम्पिकचं तिकीट मिळवलं होतं.
पण आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत धडक मारणारी कुस्तीपटू vinesh phogat या स्पर्धेतून अपात्र ठरली आहे. या ऑलिम्पिकमध्ये ती महिलांच्या पन्नास किलो वजनी गटात खेळत होती. विनेशने जपानच्या युई सुसाकी हिच्यावर शानदार विजय मिळवत क्वार्टर फायनल गाठली होती. सुसाकी ही टोकियो ऑलिम्पिकमधली चॅम्पियन होती. गेल्या पाच वर्षात तिने एकही सामना गमावला नव्हता. त्यानंतर विनेशने क्वार्टर फायनलमध्ये युक्रेनच्या ओक्साना लिवाचला हरवून सेमीफायनल गाठली होती. सेमीफायनलला तिने क्युबाच्या युस्नेलिस लोपेज गझमनवर मात केली होती. फायनलमध्ये विनेशच्या समोर अमेरिकेच्या सारा अँन हिल्डब्रँडचं आव्हान असणार होतं. दरम्यान त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑगस्टला सकाळी विनेशचं वजन शंभर ग्रॅम जास्त असल्याचं समोर आलं. त्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं. स्पर्धेच्या नियमानुसार स्पर्धकाचं वजन दोन्ही दिवशी एकाच रेंजमध्ये असणं आवश्यक असतं. शंभर ग्रॅम वाढलेलं वजन तिला ऑलिम्पिकमधून डिस्क्वालिफाईड करण्यासाठी कारणीभूत ठरलं. भारताची लेक अशी स्पर्धेबाहेर पडल्यानं तिचे चाहतेही नाराज झालेत. दरम्यान समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनी या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली आहे. अखिलेश यादव ट्विटरवर पोस्ट करत म्हटलेत की विनेश फोगाटला अंतिम फेरीत खेळता न येण्याच्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सत्य काय ते समोर आलं पाहिजे. तर दुसरीकडे पंतप्रधान Narendra Modi म्हणालेत, विनेश तू विजेती आहेस, भारताला तुझा अभिमान आहे आणि प्रत्येक भारतीयासाठी तू एक प्रेरणास्थान आहे. आजचा हा धक्का वेदनादायक आहे. माझा उद्वेग शब्दात व्यक्त करता येणार नाही, पण चिकाटी म्हणजे काय याचं तू एक उत्तम उदाहरण आहेस. तू कायमच आव्हानांना नेटाने सामना करत आली आहेस. अधिक जोमाने परत ये, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. पण विनेश सोबत जे घडलं ते खरंच दुर्दैवी होतं. पण याला जबाबदार नियती, नशीब या गोष्टी आहेत की यामागे खरंच काही राजकारण दडलंय? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.